नमस्कार, आज आपण बनवत आहोत रोल समोसे. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये मी हे गव्हाचं पीठ घेते 1 कप, 4 चमचे मी तांदळाचं पीठ घेते आहे. तांदळाच्या पिठाने क्रिस्पी होतात हे समोसे. त्यानंतर आपण हे मीठ घेत आहोत. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण यामध्ये जिरे, ओवा आणि कलौंजिनी ॲड करणार आहोत. आता मी थोडं तेल ॲड करणार आहे आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ही झटपट अशी नाश्त्याला बनणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांनाही तुम्ही अशा प्रकारे हे समोसे बनवून नाश्त्याला देऊ शकता. हे छान लागतात, त्याची टेस्टही खूप छान लागते. आपण हे पूर्ण मिश्रण एकजीव केलं आहे आणि हे अशा प्रकारे झालं पाहिजे. आता मी यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. एकदाच जास्त पाणी ॲड करायचं नाही. अजून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी लागेल. आपल्याला हे पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागी मैद्याचाही वापर करू शकता किंवा अर्धा कप मैदा अर्धा कप गव्हाचं पीठ असंही प्रमाण तुम्ही ठेवू शकता. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचा यूज करू शकता तुम्ही. छानच होतात हे समोसे. तांदळाचं पीठ यासाठी वापरलं गेलं आहे की याला छान असा क्रिस्पीनेस यावा. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या जागी कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी घट्टसर हा गोळा मळून घेतला आहे. आता मी या गोळ्याला 10 मिनटं या व्हाईट कपड्यामध्ये रेस्ट करायला ठेवणार आहे. आता आपण इथे समोस्याची स्टफिंग बनवत आहोत. त्यासाठी मी 3 बटाटे बॉईल करून घेतले आहेत. छोट्या साईजचे आहेत हे बटाटे. सर्वात आधी आपण बटाटे मॅश करून घेऊया. व्यवस्थित बॉईल असेल तर बटाटे पटकन मॅश होतात. बटाटे आपण पूर्ण मॅश करून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही चवीसाठी थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, ती ॲड करणार आहोत. आता आपण हे मसाले घेतले आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा आपण लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी आपण हळद घेतली आहे, अर्धा चमचा आपण धने पावडर घेतली आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी आपण चाट मसाला घेतला आहे. इथे तुम्ही किचन किंग मसाल्याचाही वापर करू शकता. हे मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. किचन किंग मसाल्यानेही छान चव येते. माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी ॲड केलं नाही आहे.
थोडीशी आमचूर पावडर, यामध्ये आपण कोथिंबीर आणि मिरची बारीक कापून घेतली आहे तीही ॲड करणार आहोत. आणि आता आपल्याला हे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल तर करू शकता, नाही केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण हे मसाले आणि बटाटे पूर्ण मिक्स करून घेतले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बाजूला ठेवलेला हा पीठ बघूया. 10 मिनिटं ह्याला रेस्ट आपण दिली होती. छान असं आता पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. प्रकारे आपण पीठ मळून तयार केलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. आपण जशी चपातीला बनवतो तशी आपल्याला चपातीच लाटून घ्यायची आहे. आपण तयार केलेल्या पिठाचे 4 गोळे बनले आहेत. आता आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे आहेत. इथे आपण पोलपट घेतला आहे आणि हा आटा आपल्याला ह्या पोळ्या बनवण्यासाठी थोडा यूज करायचा आहे. याला असं आपल्याला डीप करायचं आहे. आपण जसं नॉर्मली आपली घरातली चपाती बनवतो तसंच करायचं आहे. आता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही, जास्त जाडसरही नाही. मी अशा प्रकारे पोळी लाटून घेतली आहे, जवळून दाखवते तुम्हाला. आता या पोळीवर आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. चपातीवर मी ही स्टीलची वाटी घेतली आहे, ती मधोमध अशी ठेवणार आहे आणि त्यावर आपल्याला ही स्टफिंग ॲड करायची आहे पूर्ण या भागाला. अशा पद्धतीने सगळीकडे आपल्याला स्टफिंग ॲड करायची आहे आणि ती पसरवूनही घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण स्टफिंग ॲड केली आहे. आता ही वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे. छान असा राऊंड तयार होतो मध्ये आणि बाजूला सगळी स्टफिंग आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते.
आता आपल्याला पिझ्झा कटर घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला अशा प्रकारचं कट करायचं आहे. पहिले याचे आपण 4 भाग करून घेणार आहोत, त्यानंतर आपण उरलेले भाग करणार आहोत अशा पद्धतीने. आता आपल्याला याचे पुन्हा भाग करायचे आहेत. पुन्हा आपण उरलेल्या भागाचे कटरने भाग करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या साईजचे हवेत त्या साईजचे तुम्ही ठेवू शकता. हे मधलं जे सर्कल आहे ते वाटी काढल्यानंतर लगेच पाणी लावून घ्यायचं असतं. मी विसरले होते, मी आता लावून घेते. जास्त नाही, थोडंसं लावायचं आहे जेणे ते व्यवस्थित चिपकलं जाईल. हे अशा पद्धतीने आपण कट करून घेतलं आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला. याचे आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे घट्ट असं हाताने याला फोल्ड करायचे आहे. याचा शेप पाहून मुलंही खुश होतात. तुम्हाला मी दाखवते बघा. रोल केल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला इकडून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं चिपकलं जातं. पाणी लावल्यामुळे ते व्यवस्थित असं चिपकलं जातं. आता मी अशाच प्रकारे सगळे रोल बनवून घेणार आहे. अजून एकदा दाखवते मी तुम्हाला. हे असं इकडून असं उचलायचं, ह्याला अशी फोल्ड मारायची आणि असं अंगठ्याने ह्याला सरकवत जायचं. अजून एकदा दाखवते. ह्याला अशी फोल्ड मारायची आणि आपल्या ह्या सगळ्या बोटांनी ह्याला असं राऊंड राऊंड करत जायचं. ते छान असं चिपकलं जातं. थोडंसं नंतर इकडे दाबायचं. हा लास्ट पार्ट राहिला आहे त्या पोळीचा, मी तुम्हाला दाखवते. ह्याला असं एकदम टाईट फोल्ड करायचं आणि ह्याला असं फिरवत जायचं. हे तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हे लूज वाटत असेल तर हातावर असं घ्यायचं आणि याला असं केल्यावर हे पूर्ण असं पॅक होतं. वेगळं असं काही करण्याची गरजच नाही आहे. एका चपातीचे एवढे समोसे बनवून तयार आहेत. हे टेस्टलाही जसे छान लागतात तसे ह्याचा जो आकार आहे तोही छान दिसतो, म्हणून मुलांना हे आवडतात. आता आपण अशाच प्रकारे सगळे समोसे बनवून घेणार आहोत. आपण बनवलेले स्टफिंग आणि चपातीचं जे पीठ आपण बनवलं होतं त्याचे एवढे समोसे बनवून तयार आहेत. आपण जे प्रमाण घेतलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, काहीही वेस्ट होत नाही. नक्की ट्राय करून बघा. समोशांचा शेप मी तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने हे बनले जातात. तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. मला माझ्या मुलाला लहान साईजचे हवे होते म्हणून मी लहान साईजचेही बनवले आहेत आणि थोडे मोठ्या साईजचे बनवले आहेत. गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये मी हे तेल घेतलं आहे ते ॲड करणार आहे.
मी तेल ॲड केलं आहे. गॅस पूर्ण मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत, नंतर आपण ती लो फ्लेमवर करणार आहोत. तेल गरम होईपर्यंत आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे, एकदम हाय फ्लेमवर ठेवायची नाही. तेल गरम झालं आहे की नाही ते बघायचं आहे, त्यासाठी मी हे थोडंसं पीठ टाकून बघते. तुम्ही पाहू शकता तेल गरम झालं आहे. आपल्याला हे समोसे एक एक करून यामध्ये सोडायचे आहेत. जेवढे बसतील तेवढे आपण समोसे सोडणार आहोत या तेलामध्ये. तुम्हाला मी दाखवते. छान असे आपल्याला आता हे खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. ह्याचं स्टफिंग तुम्ही रात्री करून ठेवलं तर तुम्ही सकाळी मुलांना हे टिफिनलाही देऊ शकता, हे छान लागतात. ही झटपट अशी होणारी नाश्त्याची रेसिपी आहे, लगेचच होते, जास्त वेळ नाही लागत आणि टेस्टलाही छान लागतात हे. घरी पाहुणे आले की आपल्याला विचार पडतो की काय नाश्ता बनवावा, आणि ह्यात जे वापरलं आहे ते साहित्य सगळं आपल्या घरी अवेलेबल असतं, तर आपण पटकन असा नाश्ता बनवू शकतो. हे तयार झाले आहे. आता हे मी काढून घेणार आहे. छान असे तयार झाले आहेत. दुसरी बॅचही मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे, म्हणजे सगळे आपण समोसे अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत.
समोसे तळून तयार आहेत, छान दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता.
एक समोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे छान असे आतूनही शिजले जातात, छान लागतात हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्की आवडतील. समोसे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना आणि घरच्यांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.